लाखो लोक पाहत असलेल्या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सत्तेसाठी आणि पैशासाठी हे राजकीय लोक कोणत्या थराला जातील त्यांची काही काळजी नाही किंवा काही सांगता येत नाही त्यांचं. कारण हा जो प्रकार घडलेला आहे ह्या माणसाने, हा अतिशय श्रीमंत माणूस आहे आणि हा एक याची बायको म्हणजे एक जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणूनही तिने काम केलेलं आहे. शिवाय हा स्वतः एक गावचा सरपंच, पुढारी आणि आमदारकीची इच्छा मनात धरणारा, म्हणजे आमदारकीचं तिकीट त्याला मिळालं नाही परंतु तो आमदार व्हायला लागला होता. तर असा हा माणूस एक आपल्या सत्तेसाठी एक वाळू चोरीची तस्करी तेही करतो. त्यानंतर सरकारी ज्या जमिनी असतात, लोकांच्या जमिनी असतात, त्या घेऊन त्यामध्ये प्लॉट पाडून त्या विकतो, लोकांना असंच पैशासाठी फसवतो. अशा माणसाचा एक महत्त्वाचा जो घटना घडली आणि हा माणूस स्वतःचं खून करायलाही लोकांची मागं पुढं पाहत नाही. म्हणजे अगदी जवळचा असला माणूस तरी त्याचा खून करतो, ग्रामपंचायत सदस्यांचे खून करतो. तर असा हा सरपंच आणि आमदार होणारा माणूस आणि त्याची बायको जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आहे, ती संपूर्ण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहे. अशा व्यक्तीनं हे असं कृत्य केलं तेव्हा राजकारण हे गुन्हेगारीच्या टोकाकडं वळलं की काय हे समजायला काय हरकत नाही. कारण आता या राजकारणावर विश्वास ठेवायची काही आता कोणाची आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाची की या राजकारणाला जर विरोध केला तर ते कोणत्या थराला जाऊन आपापलं हे करतात, दहशत माजवतात, याचं हे एक उत्तम उदाहरण आपणापुढं सादर करणार आहोत. तर या सरपंच माणसाचं नाव आहे विष्णू कोकडे आणि त्यांची जी पत्नी आहे मुक्ता कोकडे, ही जिल्हा परिषदेची सदस्य होती आणि त्यानंतर ती जिल्हा परिषदेची अध्यक्षही तिला केलं. आणि त्यांचाच एक माणूस आहे हिमांशू कुंभलकर म्हणून, हे दोघं जोडगोळीनं गावामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि अशा पद्धतीनं त्यांनी एक मध्यंतरी एक वेगळाच प्रकार केलेला होता, म्हणजे जमिनीच्या संदर्भामध्ये. तत्पूर्वी त्यांचं एकच काम असायचं का रेती म्हणजे वाळू उपसा करायचा, आपापले ढीग लावून ठेवायची आणि ते लोकांना द्यायचे ट्रॅक्टर भरू भरू किंवा एक काय तुमच्या याच्या पद्धतीने जे त्यांचं मोजमाप असतं आहे ना ब्रासच्या पद्धतीनं, तर एक ब्रास, दोन ब्रास, चार ब्रास ही वाळू फुकटात फुकटातली वाळू पैसे घेऊन विकायची. एका ब्रासला दहा दहा हजार रुपये, पाच पाच हजार रुपये, काय जो भाव असेल त्या पद्धतीने ती विकण्याचं ते काम करत होते. आणि ते तसं करू नये म्हणून काही लोक त्यांना विरोधही करत होते की बाबा ह्या सरपंचा हे असं काही करू नको, तुझी बायको जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहे, अशा पद्धतीचं वागू नको असंही सांगत होते. पण हा दहशत करत होता. उलट त्याच माणसांना त्यांच्या विरोधामध्ये हा माणूस जात होता, हा विष्णू. तर आता याची एक माहिती पुढं काय झालं, यांनी काही लोकांच्या जमिनी घ्यायच्या, त्याचे तुकडे पाडायचे. आता जमिनी किती घ्यायच्या, एखाद्याची दोन एकर जमीन असली तिची गुंठेवारी पद्धत करायची आणि गुंठ्याने विकायची. आणि ज्याची जमीन घेतली त्याला काहीच पैसे द्यायचे नाही, तर का द थोडीशी धाक दाखवायचा, दडपशाही करायची. आणि कधीकधी एक थोड्या थोड्या पैसेमध्ये ही जमीन विकत करून घ्यायची, त्याच्याकडून खरेदी खत करायचं, सगळं व्यवस्थित करायचं आणि मग ती जमीन गुंठ्याने विकायची, असा याचा धंदा होता. त्याबरोबर दुसरा एक धंदा की जमीन जी सरकारी असेल, वन खात्याची जमीन असेल किंवा सरकारी जमीन असेल, पडीक जमीन असेल, ती हा बनावट कागदपत्र करायचा आणि त्या जमिनीचे देखील गुंठेवारी करून लोकांना विकायचा. तर असा हा याचा धंदा होता. या विष्णू कोकडेने सरपंच असताना आपल्या पदाचा गैरवापर केला, बनावट गैर गैर कायदेशीर अशी कागदपत्र च्या आधारे पिंपळा डाकबंगला येथील दोन पूर्णांक बत्तीस हेक्टर जमिनीवर लेआउट पाडून त्याची विक्री केली, म्हणजे गुंठेवारी वगैरे. मग यामध्ये पिंपळा ग्रामपंचायतीचे सदस्य होते अतुल पाटील, त्यांनी या प्रकरणाची तक्रार पंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी याच्याकडे केली आणि त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सहाय्यक गट विकास अधिकारी पंचायत समिती सावनेर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आणि त्या चौक चौकशीमध्ये हे माजी अध्यक्ष जे आपले जे आहेत जिल्हा परिषदचे, त्यांचे पती विष्णू कोकडे हे दोषी आढळून आले. आणि या प्रकरणामध्ये राजेंद्र नारनवरे, संतोष महतो यांनी त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी सरपंच विष्णू कोकडे यांच्याशी संगनमत करून ग्रामपंचायत अधिकारी धर्मेंद्र बनसोड यांच्यावर दबाव टाकून कागदपत्रे सादर केलीत. कागदपत्रेच्या आधारेच पोलिसांमध्ये तक्रार झाली आणि मग गट विकास अधिकारी मनोज कुमार हिरडकर, सावनेरचे गट विकास अधिकारी विष्णू कोकडे, राजेंद्र नारनवरे, संतोष महंतो यांच्याविरुद्ध पोलिसांमध्ये फिर्याद देण्यात आली. आणि मग पोलिसांच्यामध्ये फिर्याद दिल्यानंतर की त्यांनी यांना अटक केली पोलिसांनी आणि नंतर ते जामिनावर सुटले. आता जामिनावर सुटल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये आली की हा जो अतुल आहे, अतुल पाटील यांचा त्यांच्यावर मग खुनशी असा भाग होताच. त्यानंतर परत रेतीच्या संदर्भामध्ये, वाळूच्या तस्करीच्या संदर्भामध्ये देखील त्यांचा मोठा त्याच्यावर डोळा होताच. मग त्यांनी एक प्लॅन आखला. प्लॅन असा आखला की एक पानपट्टी होती, त्या पानपट्टीवर हे दोघंजण मिळाले एका याच्यामध्ये. तर आणि त्यांनी तो प्लॅन कशा पद्धतीचा केला त्याची एक माहिती. तर हा जो अतुल पाटील आहे याला मारण्याचा त्यांनी प्लॅन केला आणि त्यांना त्याचा एवढा राग आला ह्या अतुल पाटलाचा की मग त्यांनी हिमांशू कुंभलकर, कारण हाही आतमध्ये घातला होता म्हणजे जेलमध्ये, आणि त्यानंतर विष्णू कोकडे पण होता. मग हे काय एका पानपट्टीवर जमले आणि मग त्यांनी तो प्लॅन केला की याला आता ठार करायचं. मग त्यांनी काय केलं, तिथून ते दोघंजणं पुढं गेले आणि मग त्यांनी एक चाकू विकत घेतला. तर चाकू घेतला आणि पुढे एक आपला हा होता कोण, हा जो अतुल होता तर तो त्यांना सापडला. मग त्यांनी अतुलच्या गळ्यावर चाकूने वार केले. पहिला वार केल्यावर अतुल लगेच म्हटला, कारण तो दुचाकीवर होता, म्हटला अरे मला सोडा. दोघांमध्ये चांगली झ झटापट झाली, पण यात हिमांशूच्या हाताला चाकू लागला. त्यानंतर अतुलवर त्यांनी सपासप वार करायला सुरुवात केली आणि अतुल म्हणत होता, मला लहान मुलगा आहे बाबा, मला मारू नका किंवा काय करू नका. पण तसं काही घडलं नाही. तर त्या ह्या अतुलच्या संदर्भामध्ये याला एवढा क्रोध होता की त्यांनी सपासप सदोतीस वार केले आणि त्या दु वाराच्या धुंदीत त्याचा चाकूही तुटला, त्याचे दोन तुकडे झाले. तेवढं झालं तरी त्यांनी वार करायचा तो थांबला नाही. आणि मग नंतर दोघंही दुचाकीवर होते, दोघांच्या दुचाकी त्याच्यामध्ये घटनास्थळावर पडल्या होत्या. आणि त्यानंतर त्यांनी एवढंच केलं नाही, चाकूने मारून परत त्याच्या डोक्यात दगडही घातले अतुलच्या. आणि हा हिमांशू त्यानंतर आपल्याला ज्या जखमा झाल्या आहेत त्या बऱ्या करण्यासाठी, त्याच्यावर उपचार करण्यासाठी दवाखान्यात गेला. आता हे राजकीय जे वळण आहे यामध्ये, तर हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मुक्ता कोकडे यांचे पती सरपंच विष्णू कोकडे याला अटक करण्यात आली. त्यानंतर हिमांशू कुंभलकरला अटक करण्यात आली. तर हे जेव्हा लोकांना माहीत झालं की अतुल पाटील यांना मारलेलं आहे, त्यामुळं आमदार जे डॉक्टर आशिष अग्रवाल आहेत, आशिष देशमुख, त्यांच्या नेतृत्वामध्ये एक जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे, किशोर चौधरी नागरिकांनी घटनास्थळ स्थळावर गेले आणि तेथे फार मोठी निदर्शनं केली. कारण हा जो एकंदरीत हा जो माणूस आहे विष्णू कोकडे, हा सुनील केदार गटाचा आहे आणि त्यांनी त्यांना त्यावेळेस मदतही केली होती. तर मग ह्या लोकांनी आंदोलन करून एक रास्ता रोकोचाही प्रयत्न केला आणि शीघ्रगती न्यायालयात न्याय चालवून यांना फाशी द्यावी असं एक हा त्यांना असं एक मागणी त्यांनी केली. आणि हा अतुल हा एक किशोर चौधरी यांचा एक विश्व विश्वासू समर्थक होता. आता यामध्ये सरपंच विष्णू कोकडे याने अधिकाराचा गैरवापर करत बोगस कागदपत्राच्या आधारे दोन पॉईंट बत्तीस एकर जमिनीवर लेआउट तयार करून भूखंड विकण्याची तक्रार याने केली होती. आणि हे आरोप सिद्ध झाल्याने खापरखेडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आणि त्या आधारे खापरखेडा पोलिसांनी विष्णू कोकडे, ग्रामपंचायत अधिकारी धर्मेंद्र बनसोड, लेआउटधारक राजेंद्र नारनवरे, संतोष महते यांना अटक केली होती. त्यांनी अटकपूर्व जामीन मिळवला होता, परंतु त्यांना अटक केली होती. पण आता हे हा प्रकार घडल्यानंतर हा जो विष्णू आहे याचा एक वाढदिवस होता आणि तो हे प्रकरण बाहेरच झालं. ह्या जी मुक्ता कोकडे जिल्हा परिषद अध्यक्ष होती, हिला यांनी काय केलं हे काही एवढं माहीत नव्हतं. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा पोलीस तेथे आले, जिल्हा परिषदेच्या ज्या मुक्ता कोकडे म्हणजे तिचा नवरा होता, नवऱ्याने काय केलं हिला काहीच माहिती नाही आहे. तर विष्णू आणि मुलासोबत वाढदिवस करण्याची ती तयारी करीत होती आणि मग हे पोलीस आल्यानंतर तिला ते समजलं आणि की मग ते हिमांशूने त्याचं तोंड उघडलं आणि पोलीस दारात उभे राहिल्यानंतर तिच्या सगळा प्रकार लक्षात आला. आणि मग ही जी मुक्ता आहे जिल्हा परिषदेची जी अध्यक्ष होती, तिला आपल्या पतीने काय पराक्रम केला हे समजलं. आता पोलिसांनी दोघांना पोलीस कोठडी देऊन वेगवेगळ्या ठिकाणी यांना पाठवलेलं आहे जेलमध्ये आणि त्यांची चौकशी आता हे सुरू करत आहेत. आता एक लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाची गोष्ट हे सांगण्याचं कारण, हा व्हिडिओ टाकण्याचं कारण असं की राजकीय गुन्हेगारी किती वाढलेली आहे की सरपंचाच्या विरोधामध्ये बोलायचं नाही, जिल्हा परिषदेच्या जो पदाधिकारी असून त्याच्या विरोधात बोलायचं नाही, आमदार आमदाराच्या विरोधात बोलायचं नाही किंवा त्यांनी काही केलं तरी त्याला काहीच विरोध करायचा नाही, अशी एक संस्कृती निर्माण होत आहे. आणि ही संस्कृती आपल्या सर्वांनाच एक वेगळ्या भागात घेऊन जाते, गुन्हेगारी भागात घेऊन जाते. कारण सरपंचाच्या विरुद्ध कोणी कुठेही काही बोललं तर त्यांचे जे पित्ते असतात ते येऊन सांगतात की यांनी असं बोललं, आमदाराच्या विरोधात गेलं तर हे असं बोललं. तर मग हा महत्त्वाचा मुद्दा की हे जे लोक आहे हे खून करायला मागं पाहत राहत नाही. तर ह्या विष्णूने जो खून करण्यासाठी माणूस पाठवलेला आहे तर त्यालाही अटक झालेली आहे आणि मग त्याचं हे दुचाकीवरून आला आणि हा अलिप्त राहिला हा विष्णू. तर म्हणजे हे लोक अशा पद्धतीने आपल्या कार्यकर्त्याला, आपल्या चेल्यांना पाठवून आपल्या विरुद्धच्या माणसावर जीव घेणा हल्ला करून त्याचा एक जीव घ्यायला मागं पुढं पाहत नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मग यामध्ये सर्वांनी अतिशय महत्त्वाचं लक्ष म्हणजे या बाबीत अतिशय विचार करून आपले आमदार गुन्हेगार आहे का, आपले खासदार गुन्हेगार आहेत का, तर त्या संदर्भामध्ये त्यांनी सरळ न्यायालयामध्ये जाऊन, पोलिसामध्ये जाऊन, कारण पोलीस पोलीस सर्वसाधारण जर पोलीस अधिकारी असेल तर कदाचित ते त्यांच्या भागातले असतात, आमदाराच्या किंवा खासदाराच्या मर्जीतले असू शकतात. तर एक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यापर्यंत जाऊन आपली तक्रार नोंदवणं, न्यायालयात जाऊन तक्रार नोंदवणं हे आपलं काम आहे. परंतु अशा गुन्हेगाराला पुन्हा निवडून न देणं हाही महत्त्वाचा त्यामध्ये मुद्दा आहे. परंतु हे जे वरिष्ठ लोकं असतात ते उमेदवारी देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनाच उमेदवारी देतात, कारण ते त्यांना खूप पैसे देत असतात तिकिटासाठी. हा एक मध्यंतरीच्या भागामध्ये एक आलेला भाग आहे. तर आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा आणि अशा प्रवृत्तीला आळा ब बसावा यासाठी प्रयत्न करा. या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.